आनंद वाटला की या ठिकाणी आपले नगरसेवक गणेश जाधव साहेब जे आहेत आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत, त्या खूप धावपळ
वीणाताई जाधव. वीणाताई.
वीणाताई जाधव आहेत. यांच्या मनात पहिल्यांदा हा विचार आला की आपल्या परिसरातील लोकांना काही शारीरिक मानसिक शांती, मुलांचं अभ्यासात लक्ष वाढावं, त्यांना स्वतःच्या लोकांनाबद्दल आपल्या स्वतःची काळजी घेणं एक उपयोगी व्हावं आणि म्हणून यांनी 3 दिवस ही व्याख्यानमाला आयोजित केली. आणि त्यामध्ये पहिल्या दिवशी जगन्नाथ दीक्षित साहेबांचं आरोग्यविषयक एक व्याख्यान होतं. दुसऱ्या दिवशी हसण्याचं आणि प्रसन्न राहण्याचं जीवनात काय महत्त्व आहे, दीपाली केळकर मॅडमचं व्याख्यान होतं. आणि आज सर्वोच्च कळस म्हणजे डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचासुद्धा कार्यक्रम होता, खूपच छान होता. त्यांनी तुकाराम महाराजांचे अभंग आपल्या शरीराच्या अनुभूतीवर सांगितले. तर मी आमच्या आमदार मॅडमला विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपल्या कल्याण पूर्वमध्ये अशा ह्या सुसंस्कृत मंडळाला बोलावून आपल्याकडे असे कसे कार्यक्रम करता येतील आणि ते सर्व लोकांपर्यंत कसे पोहोचवता येतील असे प्रयत्न करावेत. आणि आमची आमदार मॅडम घरोघरी लोकांचे लोकप्रिय व्हावे, पुढे त्या खासदार व्हाव्यात, मंत्री व्हाव्यात, अशी आमची मनोगत आहे. तर तुम्ही आमच्या आमदार मॅडमला काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
सूत्रसंचालक शशिकांत चांदेकर.
आता ह्या ठिकाणी सूत्रसंचालक शशिकांत चांदेकर साहेब जे आहेत, तुम्ही तुमचा आधी मोबाईल नंबर सांगा, म्हणजे तो याच्यात फीड होईल आणि मग तुम्ही तुमचं मनोगत सांगा.
9833874294.
हां, तर साहेबांचा मोबाईल नंबर पुन्हा मी एकदा सांगतो.
9833874294.
हां, तर तुम्ही आमच्या आमदार मॅडमला काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
नमस्कार मॅडम. श्री गणेश जाधव मदत फाउंडेशन रजिस्टर्ड हे श्री नगरसेवक आणि सौ वीणाताई जाधव, माजी सभापती बालकल्याण, ह्या त्यांच्या विद्यमाने आणि या मदत फाउंडेशनतर्फे 3 दिवसाचं व्याख्यान माला इथे आम्ही आयोजित केली नूतन विद्यालयाच्या पटांगणावर. आणि प्रथम दिवशी आम्ही डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, जे की आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर आहेत, त्यांचा आहार तज्ज्ञ, आहार आणि डायबिटीस आणि स्थूलता यावरचा त्यांचा विशेष प्रबंध असताना आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर, त्यांना पाचारण केलं होतं. आमच्या व्याख्यान मालिकेचं दुसरं पुष्प होण्यासाठी आम्ही
हो, दीपाली केळकर मॅडम.
दीपाली केळकर मॅडमना बोलवलं होतं. त्यांनी हास्य आणि विनोद कसे तयार होतात, हास्य माणसाच्या आयुष्यात किती आवश्यक आहे, हास्य म्हणजे जीवनाचं तणावमुक्त जीवन होतं, यासाठी त्यांनी उत्तम पद्धतीने व्याख्यान दिलं. आणि आजचे तिसरे आमचे दत्ता कोहिनकर डॉक्टर, जे पुण्याहून आले होते, त्यांनी मनाची शक्ती आणि मनच कसं प्रेरक असतं आणि आपला सकारात्मक विचार, ऊर्जात्मक विचार हाच आपल्याला सर्व कारक असतो, आपल्या सर्व यशाचे जे आपल्याला यश मिळवून देतो. अशा पद्धतीने हे 3 दिवसाचं व्याख्यान श्री गणेश पांडुरंग जाधव यांनी त्यांच्या फाउंडेशन मदत फाउंडेशनतर्फे इथे आयोजित केलं होतं. आज त्याचा आम्ही इथे समारोप केलेला आहे. आणि
मला खूप आनंद वाटला की इथं कुठलाही तुम्ही पक्ष किंवा काही मधात न आणता एक सामाजिक कार्यक्रम म्हणून केला.
आणि हे आम्ही मुद्दामून राजकीय आम्ही सामाजिक प्रबोधन व्हावं, सर्व जनतेला नवीन विषयाचं ज्ञान व्हावं म्हणून आम्ही पहिल्यांदाच हे शिवधनुष्य उचललं आणि ते श्रीकृपेने आमचं यशस्वीपणे पार पडलं. याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आपणास पण काही याबद्दलचे काही मदत असेल तर आम्ही देईन.
Thank you. मला खूप आनंद वाटला. आम्ही आमच्या आमदार मॅडमचा आग्रह करू किंवा अशी गुणवान माणसं आपल्या इथं बोलवा आणि आम्हा कल्याण पूर्वेच्या लोकांनासुद्धा सुखानं कसं जगता येतं आहे त्या साधनसामुग्रीत ते त्यांना आपल्याला सांगता येईल.
आम्हाला आमच्या पुन्हा
आणि आमच्या आमदार मॅडम निश्चितच अधिकाधिक लोकप्रिय होतील अशी मी देवाला प्रार्थना.
आणि सूत्रसंचालन करण्यासाठी मी श्री दिवटे साहेब आम्ही आपल्यासाठी उपस्थित आहोत.
Thank you, thank you.
धन्यवाद. आणि नेरकर साहेब.